मुदखेड येथील ज्ञानधारा कोचिंग क्लासेसच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. मुदखेड शहरातील ज्ञानधारा कोचिंग क्लासेसच्या वतीने दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी ॲबॅकस लेवलची एकची परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेत ज्ञानधारा कोचिंग क्लासेस एकचे आयुष रणखांबे, करण बोधमवाड, वरद कलाने तसेच ज्युनियरचे आयुष डोंगरे, ओवी चिकाळेकर, जुई ओसेकर, अथर्व पांचाळ या विद्यार्थ्यांनी ॲबॅकसच्या परीक्षेत घवघवीत यश प्राप्त केल्याबद्दल ज्ञानधारा कोचिंग क्लासेसच्या वतीने विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच उपस्थित विद्यार्थ्यांच्या पालकांचा देखील ज्ञानधारा कोचिंग क्लासेसच्या वतीने सन्मान सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सौ बोधमवाड मॅडम, सौ टेकले मॅडम व सौ सिंगार पुतळे मॅडम यांची उपस्थिती होती. तसेच सचिन डोंगरे, जगदीप गाडे, ओसावार सर, बोधमवाड सर, दत्तात्रय लाभाशेटवाड, रवी रणखांबे यांच्यासह विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन ज्ञानधारा कोचिंग क्लासेसचे संचालक संदेश देशमुख चिकाळेकर व सौ प्राप्ती देशमुख यांनी, तर आभार बोदमवार सर यांनी मानले.
नमस्कार, माझे नाव अर्णवी अरविंद शिंगारपुतळे आहे. मी कक्षा पाचवी अ मध्ये पढत आहे. मी अबॅकसमध्ये थर्ड रँकमध्ये आलेले आहे. माझ्या ट्युशनचे नाव ज्ञानधारा कोचिंग क्लासेस आहे. धन्यवाद.
माझे नाव ओवी संदेश देशमुख आहे. अजून माझ्या ट्युशनचं आहे ज्ञानधारा कोचिंग क्लासेस. अजून माझे सर खूप छान शिकवतात. अजून मी सेकंड रँकवर आले. Thank you. माझं नाव आहे जुई मनोहर ओसावार आणि मी आहे ना अबॅकसमध्ये फर्स्ट आले आहे.
माझं नाव करण शिवाजी बोधमाड आहे. मी ज्ञानधारा कोचिंग क्लासेसमध्ये अबॅकस आणि रेग्युलरच्या बी ट्युशनला आहो. आमचे टीचर सुप्राप्ती मॅम आणि संदेश सर आहेत. आज मी फर्स्ट रँकला आलेला आहो अबॅकसला. Thank you.
माझं नाव आयुष रवी रणखांबे आहे. मी मुदखेडमध्ये राहतो आणि माझ्या ट्युशनचे नाव ज्ञानधारा कोचिंग क्लासेस आहे आणि कंपनीचे नाव जी चॅम्प अबॅकस आहे.
काय अनुभव काय आहे तुझ्या क्लासमधला?
मला खूप छान वाटते की मी जी चॅम्पमध्ये फर्स्ट आलो आणि
अभ्यास कोणत्या पद्धतीने केला?
मी न घाबरता अभ्यास केलो.
अभ्यास करण्यामध्ये खूप मजा आली आणि जी अबॅकस हे खेळाच्या प्रकारसारखाच एक गेम वाणीच एक हे आहे, गेमच्या प्रकारचाच अभ्यास आहे.
1/2025, जसं की नवीन वर्षाची आज सुरुवात, म्हणजे नवीन वर्ष सुरुवात झालेला आहे, 2025ची सुरुवात झालेली आहे आणि त्या अनुषंगाने जिचॅम्प अबॅकस, ज्ञानधारा जिचॅम्प अबॅकस तर्फे फर्स्ट लेवल एक्झाम घेण्यात आलेली होती आणि त्या फर्स्ट लेवल एक्झाम मध्ये मुलांनी खूप कमीत कमी वेळामध्ये 100 100 अचूक गणित सोडवलेली आहेत अबॅकसच्या टेक्निकचा उपयोग करून आणि त्यांचा आज बक्षीस वितरण समारंभ झालेला आहे. त्याच्यामध्ये आयुष रणखांबे हा फर्स्ट आलेला आहे, करण बोधमवाड सेकंड आणि वरद कालानी यांना थर्ड प्राइज या ठिकाणी पटकवलेला आहे. आणि बाकी विद्यार्थ्यांनी पण अचूक गणित सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी सोडवलेली पण आहेत, पण फक्त काही सेकंदाच्या वेळ फरकाने मुलांचा फर्स्ट आणि सेकंड रँक या ठिकाणी हुकलेला आहे. आणि या अबॅकसच्या माध्यमातून मुलांना एकतर कमीत कमी वेळामध्ये कॅल्क्युलेशन करता येतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे वेळेचं महत्व पटवून देणारी ही एक पद्धती आहे आपल्याला असं म्हणता येईल. धन्यवाद.